शेतकरी मित्रांनो, सहजरित्या 80 टन उत्पादन कसं काढायचं, तर आपण जे पीक लावणार आहे त्या पिकाची जीवनशैली आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. त्या पिकाच्या जीवनशैलीबरोबर आपण ज्या जमिनीमध्ये लावतो पीक त्या जमिनीची बी कार्यक्षमता किंवा त्याची ताकद महत्त्वाची आहे. त्याच्याबरोबर पाणी कोणतं द्यायला लागलो त्या पाण्याचं बी ताकद महत्त्वाची असते. तर जमिनीची ताकद म्हणजे काय, मी मागल्या वेळी 2-3 वेळा बोललो आहे, 80 टन उत्पादन काढण्यासाठी सरासरी 0.6पासून ते 0.8 कार्बनची जमीन लागते आणि त्याचा pH 6.5 ते 7.5च्या आसपासच लागतो. दुसरं जे पाणी आपण पाजणार आहे त्या पाण्याचं pH हे 6.5 ते 7.5च असावं लागतो आणि त्याचा TDS महत्त्वाचा विषय आहे. हा TDS 250च्या आसपासच असावा लागतो. 250च्या वरचा TDS असला तर सहजरित्या पाणी पिता येत नाही, त्याच्यामुळे पिकाची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं होत नाही. दुसरा मेन महत्त्वाचा विषय, जी पिकाची जीवनशैली असते ते जीवनशैली म्हणजे काय, प्रत्येक पिकाला बाल्यावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्था असते आणि ऊसाची ही बाल्यावस्था बरोबर 90 दिवसाची असते. 90 दिवसाच्या मधला आणि वृद्धावस्थेतला जो एक महिन्यात 1.5 महिन्याचा जो कालावधी, सरासरी 2 महिन्याचा कालावधी असतो, त्याच्यामधला जो 12, 13, 14 महिन्याचा असतो तो प्रौढावस्थेचा असतो. त्या प्रौढावस्थेमध्येच ऊसाच्या कांड्या किंवा पेरे वाढत असतात. तर जो बाल्यावस्था असते त्या बाल्यावस्थेमध्ये आपण केलेल्या चुका ज्या असतात त्या चुकामुळं ऊसाची डेव्हलपमेंट योग्यरित्या होत नाही. त्या चुका जर आपण टाळल्या तर त्याची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होते आणि पिकाची ग्रोथ चांगली होते. ते समजण्यासाठी आमच्या Acharya ॲग्रोच्या यूट्यूबच्या चॅनलवर या, तुम्हाला फुल व्हिडिओ मिळेल.